नमस्कार, Nikita's किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण मेदूवड्याची रेसिपी बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट ही रेसिपी बनते, तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. त्याचबरोबर इथे सांबर देखील बनवलेला आहे. कोणत्याही भाज्यांचा यूज न करता हा सांबर मी बनवलेला आहे. काही वेळेला काय होतं, घरात भाज्या नसतात तर आपण सांबर बनवायचं टाळतो, परंतु तुम्ही या पद्धतीने बनवून बघा, खूपच छान असा बनतो. वडा देखील इथे किती छान असा क्रिस्पी झालेला आहे, मधून अगदी हलका आणि वरतून असा क्रिस्पी झालेला आहे. तर खूपच छान हे आपले वडे बनणार आहे, तर नक्की ट्राय करून बघा. फक्त व्हिडिओमध्ये सांगितलेल्या छोटे छोटे टिप्स लक्षात ठेवल्या तर अगदी छान बाहेर मिळतो तसंच आपला वडा बनणार आहे. तर नक्की व्हिडिओ स्किप न करता बघा. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करू. तर येथे मी आपली जी व्हाईट डाळ असते, सफेद डाळ उडदाची, ती घेतली आहे. तेथे अर्धा किलो उडदाची डाळ मी स्वच्छ करून भिजत घातलेली आहे. तर अर्धा ते पाऊण तासामध्ये छान आपली डाळ भिजलेली आहे. आता आपण सांबर बनवण्याकरिता डाळ शिजत घालणार आहोत. तर 2 वाटी येथे मी तुरीची डाळ घेतली, स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता ही धुवून घ्यायची आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे कोणत्याही भाज्यांचा वापर मी केलेला नाही. अगदी सोप्या पद्धतीने आपण हा सांबर बनवणार आहोत. याची टेस्ट खूपच छान लागते. आता डाळ स्वच्छ धुवून घेतली, यामध्ये आपण पाणी घालायचं आहे आणि एक मोठा कांदा आपल्याला उभा चिरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर येथे 2 टोमॅटो मी चिरून घेतलेले होते. कांदे जर छोटे असेल तर 2 घेतले तरी चालेल. आता चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर छान कलर येण्याकरिता मी इथे हळद देखील घातलेली आहे. हळद ही शिजवतानाच आपल्याला घालायची आहे, नंतर घालायची नाही. त्यानंतर इथे थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे डाळ उतू जात नाही आणि छान अशी सॉफ्ट शिजल्या जाते. आता कुकरचं झाकण लावून याच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथे मी चिंच भिजत घातलेली होती गरम पाण्यामध्ये. त्यानंतर आपण डाळ घेतलेली आहे. डाळ इथे एक घंटाच भिजवून घेतलेली आहे. जास्त वेळ भिजवायची देखील गरज पडत नाही, कारण आपण ही झटपट वडे तयार करणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडी थोडी करून ही दळून घ्यायची आहे. तर लक्षात ठेवा, यात पाणी अजिबात घालायचं नाही. समजा गरज पडली तर अगदी 2 ते 3 चमचेच यात पाणी घालायचं आहे. जास्त पाणी घालून जर डाळ दळली तर खूपच असं पातळ मिश्रण तयार होतं आणि खूप तेलकट वडे तयार होतात. आता याची टेस्ट अजून वाढवण्याकरता यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. तर कढीपत्ता इथे मी स्वच्छ धुवून घेतला आहे आणि घातलेला आहे. त्यानंतर आलं आपल्याला असं किसून घालायचं आहे. आलं असं किसून घातल्यामुळे अगदी छान असं बारीक होतं मिक्सरमध्ये, नाही तर मग कट करून जर घातलं तर दाताखाली येतं, त्यामुळे किसणीस किसून घालायचं आहे. आता इथे आलं देखील मी घालून घेतलं आहे. आता मिक्सरच्या भांड्याला झाकण लावायचं आहे आणि अगदी हळूवार आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. कंटिन्युअसली आपल्याला दळायचं नाही आणि पाणी देखील यात घालायचं नाही. इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त बारीक मी हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. अगदी ज्याप्रमाणे आपला बारीक रवा असतो त्याप्रमाणे बारीक केलं तरी चालेल. थोडं थोडंच आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायचं आहे. आता इथे बारीक झालेलं आहे, एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. तर याचप्रमाणे सर्व आपल्याला डाळ व्यवस्थित अशी दळून घ्यायची. लक्षात ठेवा, थोडं थोडं करूनच दळायचं आहे, नाही तर एकसोबत दळलं तर जाडसर राहू शकते आणि त्यामुळे मग वडे खूप कडक होतात. तर इथे मी सर्व डाळ दळून घेतलेली आहे. हे व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे. जितकं छान तुम्ही फेटाल तितकंच त्यामध्ये एअर व्यवस्थित घुसेल आणि मस्त हलके आपले वडे तयार होतील. तर फेटणं हे खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे हे छान असं फेटून घ्यायचं आहे. आता मी चमच्याने फेटून घेत आहे. त्यानंतर मी हाताने देखील हे फेटणार आहे. हाताने फेटल्यामुळे हाताच्या हीटमुळे खूपच छान असं फेटलं जातं आणि ते परमनंट होतं, त्यामुळे हाताने देखील आपल्याला हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. अगदी छान ही वडे हलके होतात असं केल्यामुळे. आता मी हे कसं चेक करायचं ते देखील तुम्हाला सांगणार आहे. पीठ कसं परफेक्ट तयार झालं आहे हे चेक करण्याची एक पद्धत आहे, ते देखील मी तुम्हाला पुढे दाखवते व्हिडिओमध्ये. आता मी हाताने व्यवस्थित असं फेटून घेत आहे. अगदी छान हाताने फेटलं जातं, त्यामुळे हातानेच तुम्ही फेटून घ्या. अगदी छान हलके वडे आपले तयार होतात. आता हाताने इथे मी व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. आता पुढची प्रोसेस आपण करून घेऊया.
आता पीठ
आपलं परफेक्ट झालं आहे की नाही हे चेक करण्याकरता मी इथे एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि अगदी थोडंसं पीठ या पाण्यात आपल्याला घालून बघायचं आहे. पीठ जर वरती तरंगलं तर समजायचं आपलं पीठ परफेक्ट झालेलं आहे आणि पीठ जर खाली बसलं तर परत थोडंसं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले वडे छान असे हलके होतील. आता इथे पीठ आपलं एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. तर पीठ साईडला ठेवून दिलेलं आहे. अर्धा तास आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं आहे किंवा 10-15 मिनटं साईडला ठेवलं तरी चालेल. डाळ इथे छान शिजलेली आहे, इथे तुम्ही बघू शकता. त्यातील कांदा टोमॅटो देखील छान असा शिजलेला आहे. आता आपण सांबारला फोडणी देऊन घेऊया. तर तेलामध्ये आपल्याला मोहरी जिरे घालायचे आहेत. अगदी छान तडतडू द्यायचे म्हणजे फोडणी आपली छान बसेल. आता यामध्ये जिरं घालायचं आहे. मोहरी तडतडल्यानंतरच जिरं घालायचं आहे, त्यामुळे फोडणी छान अशी बसते. आता यामध्ये आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे. हिंग घातल्यामुळे खूपच छान टेस्ट या सांबारमध्ये. आता यामध्ये कढीपत्ता स्वच्छ धुवून घातलेला आहे. त्याचबरोबर इथे मी थोडीशी मेथी देखील यामध्ये घातली होती, परंतु ते स्किप झालेलं आहे. आता छान तडका बसलेला आहे. त्यामध्ये लाल मिरची पावडर आपल्याला घालायची आहे. तर 2 चमचे इथे मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर इथे सांबर मसाला घेतला आहे. तर सांबर मसाला आपल्याला पूर्णतः घालायचा नाही, थोडासा घालायचा आहे, नंतर आपण थोडासा घालणार आहोत. तर आता ही छान फोडणी बसलेली आहे. यामध्ये आपण जी डाळ शिजवून घेतली होती ती घालायची आहे. अगदी छान आपला हा सांबर बनतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूपच छान याची टेस्ट लागते. आता यामध्ये आपल्याला लागेल तितकं पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि जो राहिलेला सांबर मसाला होता तो वरतून आपल्याला घालायचा आहे. तर यामध्ये मी चिंचाचं पाणी देखील घातलेलं आहे, म्हणजे गोड आंबट असा मस्त आपला सांबर तयार होतो. त्यानंतर यामध्ये गूळ देखील घातलेला आहे. आता गूळ घालून आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ देखील यामध्ये घालायचं आहे, थोडंसंच घालायचं आहे कारण आपण शिजवताना देखील यामध्ये मीठ घातलेलं होतं. आता कोथिंबीर घालून छान असं सर्व करायचं आहे. अगदी छान टेस्टी मस्त असं आपला सांबार रेडी. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, खूपच छान याची टेस्ट लागते आणि कोणत्याही भाज्यांची गरज पडत नाही, तरी देखील मस्त असा छान होतो. आता पीठ छान मस्त असं अर्धा तास मी साईडला ठेवलेलं होतं. हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि फक्त हातावर आपल्याला असा गोळा तयार करायचा आहे, बॉल तयार करायचा आहे. अगदी सॉफ्ट बॉल तयार होतो पाण्यामुळे आणि मध्ये फक्त असं अंगठ्याने आपल्याला होल पाडायचं आहे आणि गरमागरम तेलामध्ये छान असं तळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, स्टार्टिंगला आपल्याला तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. जितकं तेल तुम्ही छान गरम कराल तितके छान असे वडे तयार होणार आहे.
थोडंसं स्टार्टिंगला कडकडीत तेल गरम करायचे, नंतर मीडियम फ्लेमवर आपल्याला हे छान असे तळून घ्यायचे. अगदी छान हे वडे तयार होतात. तुम्ही एकदा बनवून बघा आणि कसे झाले आहेत ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता हे वडे आपण छान तळून घेणार आहोत. अगदी आपोआप वरती येतात, त्याला अजिबात हलवायची गरज पडत नाही. आता इथे तुम्ही बघू शकता वड्यांचा हळूहळू कलर चेंज होत आहे. अगदी मीडियम फ्लेमवर नंतर आपल्याला हे तळून द्यायचे आहेत. अगोदर कडकडीत तेलात टाकायचे, नंतर मीडियम फ्लेमवर आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे मध्येपर्यंत व्यवस्थित असे शिजतील. आता हे छान बघू शकता कलर किती मस्त आलेला आहे. आपण हे काढून घेऊया. याचं तेल पूर्णतः निथरून घ्यायचं आणि मगच काढायचे आहे. अगदी मस्त छान असे वडे तयार होतात, अजिबात तेलकट होत नाही. तुम्ही इथे बघू शकता किती छान आपले वडे असे फुलले आहेत आणि दिसताच समजताय किती छान वरतून क्रिस्पी असे झालेले आहेत. तर तुम्ही देखील मस्त ही रेसिपी बनवून बघा. फक्त व्हिडिओ सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवा आणि छान असे वडे घरीच बनवून बघा, अतिशय स्वादिष्ट असे लागतात. तर हे तेलकट दिसत आहे आता, परंतु थोड्या वेळाने अजिबात तेलकट दिसणार नाही. आता याच पद्धतीने मी सर्व वडे तयार करून घेणार आहेत. खूपच छान होतात. आता कडकडीत तेलामध्ये आपल्याला हे वडे सोडून घ्यायचे आहेत आणि सर्व असे तळून घ्यायचे आहेत. सांबरबरोबर तुम्ही नक्की एकदा खाऊन बघा, सर्वांना हे खूपच आवडणार आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.